नमस्कार, मी धनराज गजाननराव येलमुलवार, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला गुणणे हा गुणाकार तळफळ्यावर नाणी व नोटांचा वापर करून कशा पद्धतीने करायचा ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. बघा, अशा पद्धतीने आपल्याला तळफळ्यावर आखून घ्यायचं आहे. आता बघा, मी याच्यामध्ये संख्या लिहित आहे 5 गुणिले 3. 5 आणि 3चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर हा गुणाकार आपण नाणी व नोटांचा वापर करून करणार आहोत. तर इथे बघा, खाली आपल्याकडे आता 3 आहे. तर सर्वप्रथम आपण खाली नाणी ठेवून हा गुणाकार करूया. बघा, खाली 3 आहे आणि वरती 5 आहे, म्हणजेच 3 5 वेळा आपण घेऊया. बघा, 3च्या ठिकाणी मी इथे 3 1 रुपयांची नाणी ठेवत आहे. आता ही 3 नाणी 5 वेळा, चला तर 3 नाणी आपण 5 वेळा ठेवून घेऊया. बघा, हे 3 नाण्यांचा गट एक वेळा झाला, हा 2 वेळा, हा 3 वेळा, हा 4 वेळा आणि हा 5 वेळा. बघा, 3 नाण्यांचा गट आपण 5 वेळा घेतलेला आहे. आता ही सर्व नाणी जर आपण मोजली, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15, म्हणजे ही एकूण नाणी झालेली आहे 15. बघा, 15 म्हणजे काय? 15 म्हणजेच 1 रुपयांची 12 नाणी झालेली आहे. आता ही 12 नाणी म्हणजेच याचं जर आपण दशकामध्ये रूपांतर केलं तर बघा, एक दशक होतो आणि 5 एकक होतात. आता एक दशक म्हणजेच एक 10 रुपयाची नोट आणि 5 सुटे नाणे. तर अशा पद्धतीने आपण याचं एककाचं रूपांतर दशकामध्ये केलेलं आहे, म्हणजेच खुल्या रूपाचं बंद रूपामध्ये रूपांतर केलेलं आहे. चला तर आता हे एक दशक व 5 एकक यांच्या स्थानावर ठेवूया. बघा, एककाच्या घरामध्ये मी हे 5 एकक म्हणजे 5 1 रुपयांची नाणी ठेवत आहे व दशकाच्या घरामध्ये ही एक 10 रुपयाची नोट म्हणजेच एक दशक ठेवत आहे. म्हणजे हे एकूण झालेले आहे 1 दशक 5 एकक म्हणजेच 15, म्हणजेच 3 5 वेळा घेतले की 15 होतात. म्हणजेच 5 गुणिले 3 जर आपण केले तर एकूण 15 होतात.
बघा, हे उदाहरण आपण इथे 3च्या ठिकाणी 3 नाणी घेऊन केलेलं आहे. आता बघा, आपण या 5च्या ठिकाणी नाणी ठेवून हे उदाहरण कसं करता येईल ते बघूया. बघा, तेच उदाहरण मी घेत आहे, 5 गुणिले 3. आता आपण या 5च्या ठिकाणी 5 नाणी ठेवणार आहे. बघा, ही 5 नाणी मी इथे ठेवलेली आहे. तर आता हे 5 किती वेळा? 3 वेळा. बघा, इथे आपल्याला 5 3 वेळा घ्यायचे आहे, म्हणजेच 5 नाण्यांचे घट आपल्याला 3 वेळा घ्यायचे आहे. चला तर घेऊया. हा एक वेळा झाला, हे 2 वेळा आणि हे 3 वेळा. बघा, 5 नाण्यांचे गट आपण आता 3 वेळा घेतलेले आहेत. तर ही संपूर्ण नाणी जर आपण आता मोजली तर ती एकूण होतात 15. आता हे 15 हे खुले रूप आहे, याचे आपण बंद रूपामध्ये रूपांतर जर केलं, बघा एक दशक आणि हे 5 एकक होतात, म्हणजेच एक 10ची नोट व 5 सुटे नाणे. चला तर आपण आता यांना त्यांच्या स्थानावर ठेवून घेऊया. चला, एककाच्या घरामध्ये मी आता हे 5 ठेवत आहे आणि दशकाच्या घरामध्ये मी हे 10 रुपये म्हणजे एक दशक ठेवत आहे. तर आता उत्तर झालेलं आहे एकूण 1 दशक 5 15, म्हणजेच 5 गुणिले 3 जर आपण केलं तर ते होतात 15. बघा, आपण दोन्ही ठिकाणी साहित्य ठेवून हे गणित करू शकतो, परंतु साहित्य हे एकाच ठिकाणी ठेवायचं आहे आपल्याला. एकतर आपण वरती 5च्या ठिकाणी साहित्य ठेवू शकतो किंवा 3च्या ठिकाणी साहित्य ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हे उदाहरण नाणी व नोटांच्या मदतीने तळफळ्यावर विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. धन्यवाद.